त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त आम्ही फोर व्हीलर गाड्यांच्या रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली भिवंडीतून निघेल, ठाणा नवी मुंबई मार्गे विमानतळाला फेरा मारून जासई गावात जाईल, जिथं त्यांच्या स्मृतिस्थळास अभिवादन करण्यात येईल आणि त्यानंतर एक जास्तीत जास्त एक दोन लोकांची भाषणं होतील, तीही श्रद्धांजलीपर होतील. फक्त या रॅलीच्या माध्यमातून आम्हाला सरकारचं लक्ष वेधायचं आहे, सरकारच्या लक्षात आणून द्यायचं आहे आणि मुद्दाम त्यांची राजकीय सामाजिक जी सगळी पार्श्वभूमी, शेतकऱ्यांविषयी त्यांची कळकळ, हे सगळं तुम्हाला सांगण्याचा उद्देश तो आहे की खरं म्हटलं तर ही व्यक्ती एका समाजापुरते, एका जिल्ह्यापुरते, एका राज्यापुरती नाही. ह्या व्यक्तीने संपूर्ण देशाचं नेतृत्व केलं होतं. अशा प्रकारची त्यांची कामं आहेत. मग असं असताना देखील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्यास विलंब का होतो? आणि म्हणून आम्ही स्वतःही पहिल्यांदा रॅली काढतो. परंतु एक नक्की आहे की जोपर्यंत ह्या विमानतळाला दि.बा.पाटील साहेबांचं नाव देण्यात येणार नाही तोपर्यंत या विमानतळाचं उद्घाटन कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. सगळे आज आम्ही हजारोच्या संख्येने चाललेलो आहे. जेव्हा प्रत्यक्ष वेळ येईल लाखोच्या संख्येने येईल, कारण आपल्याही कल्पना असेल इथं फक्त आगरी कोळी समाजाचा विषय नाही, संपूर्ण ओबीसी समाजाचा विषय, संपूर्ण शेतकरी समाजाचा विषय, सगळ्यांसाठीच काम केलं ना. स्त्री भ्रूण हत्या आमच्या माता भगिनीसाठी तो कायदा पारित केला. ज्या वेळेस ती वेळ येईल लाखोच्या संख्येने सगळे हजर असतील, सगळे विरोधाला असतील आणि म्हणून शासनाला आत्ता तरी फक्त जागे करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो.